हजारो शेतकऱ्यांच्या शेतजमिनीच्या क्षेत्रापैकी काही क्षेत्रावर उल्लेख सातबारावर आहे, परंतु पूर्वापार पोटखराबा असलेल्या अशा जमिनी शेतकऱ्यांना विहित अर्थात वापरता आणता येत नाहीयेत. पण अशा पोटखराबा जमिनीबाबत राज्य सरकारनं योग्य तो निर्णय घेतलेला असून त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यासाठी जबाबदार यंत्रणा दिरंगाई करते. सातबारावर पोटखराबा असा उल्लेख ब्रिटिश काळापासूनच असून पोटखराबा हा उल्लेखच हटवण्याचा निर्णय सरकारनं घेतला असल्यानं जमीन शेतकऱ्यांना वहिवाटीत करता यावी, उत्पादनामध्ये वाढ व्हावी, त्याबरोबरच सातबारावरील संपूर्ण क्षेत्र मोजमापात धरून या पद्धतीनं कर्जपुरवठा, शेतीत अनुदान, पीक विमा, नुकसान भरपाई या बाबींचा फायदा शेतकऱ्यांना घेता येईल. अशा निर्णयामुळे शेतकऱ्यांचे कष्टमय जीवन थोड्याफार प्रमाणात कमी करता येऊ शकतं. म्हणूनच अनेक वर्षापासूनच्या मागणीला शासनानं हिरवा कंदील दाखवला असताना देखील यासंबंधीची प्रक्रिया कशी असेल याबाबत मार्गदर्शक सूचना राज्य सरकारनं जिल्हा प्रशासनाला दिल्या. पोटखराबा क्षेत्राचा उल्लेख वहिवाटीखालील क्षेत्रात केला जावा यासाठी अनेक शेतकऱ्यांनी तलाठी, मंडळ अधिकारी यांच्यामार्फत पोटखराबा क्षेत्र वहिवाटीखाली आणण्यासाठी विहित नमुन्यामध्ये अर्ज केले. त्याबाबतचे काही प्रकरणांमध्ये पंचनामे देखील झाले. आवश्यक बाबींची पूर्तता झाली असताना देखील बऱ्याच शेतकऱ्यांचे पोटखराबाबाबतचे प्रकरण प्रलंबित असून आपण अडकवून का धरली आहेत असा प्रश्न विचारण्यात आला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी स्वराज्याकडे हे प्रश्न मांडले असून आमची पोटखराबा जमीन वहिवाटीत करता येत नाहीये. त्यात प्रतिनिधिक स्वरूपात शेतकरी परशुराम रुंजा शिंदे आडगाव या ठिकाणचे असून त्यांनी मंडल अधिकारी, माळसांगवी तहसीलदार आणि यांना अनेक जणांना तक्रारी करून देखील कार्यवाही झालेली नाही आहेत. त्यानंतर शेतकरी हिरामण त्र्यंबक दिंडे, शेतकरी वनिता दीपक पुरकर, विमल भास्कर शिंदे यांनीही अनेक शेतकरी न्याय मिळवण्यासाठी आग्रह असून या प्रकरणांमध्ये तत्काळ मार्गी लावावी अशी विनंती करण्यात आली आहे. अन्यथा स्वराज्य पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. पुढील परिणामासाठी संबंधित यंत्रणा जबाबदार असेल यावर कारवाई म्हणून लागलीच आपल्या स्तरावर आदेश काढावे अशी मागणीही करण्यात आली आहे. यावेळी स्वराज्य पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष केशव गोसावी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर थोरात, जिल्हा संपर्क प्रमुख उमेश शिंदे, जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाटे, विद्यार्थी आघाडी जिल्हा प्रमुख सागर पवार, समाधान चव्हाण, सुलक्षणा भोसले, विशाल पवार, विजय चोंबळे, सोमनाथ पवार, शेतकरी परसराम शिंदे, हिरामन दिंडे, दीपक पुरकर, संतोष शिंदे, राहुल माळोदे हे उपस्थित होते.
स्वराज्य पक्षाच्या वतीने आज नाशिक तहसीलदार मॅडमला या ठिकाणी निवेदन दिलं. शेतकऱ्यांचा जो सातबारा असतो त्या सातबाऱ्यावरती जो आपला पोट खराब्याचा विषय आहे, आता खरं तर पोट खराबा हा विषय कालांतर झालेला आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी ते वहिवाटीमध्ये करून घेतलेला आहे. परंतु तरीही कागदोपत्री तो सातबाऱ्यावरती वै आपला वहिवाट न होता तो पोटखराबा म्हणून दिसतो. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी असेल, पीक विमा असेल किंवा इतर अनेक गोष्टींना ते भुकावं लागतं. तर शासनाने निर्णय दिलेला आहे, शासनाने जी आर काढलाय, सगळं काढलंय, परंतु खालच्या लेवलला तलाठी असेल, मंडल अधिकारी असेल, तहसीलदार असेल आणि नंतर भूमा भूमापन अधिकारी असतील, हे सगळे शेतकऱ्यांची पिळवणूक करतात. प्रकरण पेंडिंग आहे. आता मॅडमनी आम्हाला सांगितलं पाच मिनिटात तुम्हाला आम्ही प्रकरण कुठे कुठल्या स्टेजला आहे हे दाखवतो, परंतु आज पंधरा मिनिटं झाले त्यांना सापडतच नाही आहे. म्हणजे अशी भूलथापा देण्याचं काम जे अधिकारी लोक सामान्य शेतकऱ्यांना करतायत. आज बघा शेतकऱ्यांना काही माहीत नसतं, नॉलेज नसतं, परंतु त्यांच्या माहितीच्या अभावी त्यांना काहीतरी भूलथापा द्यायच्या आणि वर्षानुवर्ष दोन हजार एकवीस पासून प्रले काही प्रकरणं प्रलंबित आहेत, काही प्रकरणं लगेच तात्काळ होतात, त्याचं आम्ही स्वागत करतो, परंतु त्या स्वागताच्या पाठीमागे टेबल घालून काहीतरी दिलं जातं, त्यामुळे त्या ते प्रकरणं मार्गी निघतात. परंतु अशा पद्धतीने जर हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असेल प्रशासन, तर शेतकऱ्यांची कुठलीही अडवणूक न करता एक कालमर्यादेच्या आत हे प्रकरणं मार्गी लागावी अशी स्वराज्य पक्षाची मागणी आहे.